नमस्कार मित्रांनो, मी स्वरूप मुजमुले. मित्रांनो, ऑनलाईन डिजिटल टीचिंगमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पी सी एम आणि पी सी बी यांचे हॉल तिकीट कोण्या पद्धतीने डाउनलोड करायचे आहे. जसे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आपण बी एडचे हॉल तिकीट कोण्या पद्धतीने डाउनलोड करायचे आहे, आपण हे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत पी सी एम आणि पी सी बी याचे व्हिडिओ कोण्या पद्धतीने आपल्याला डाउनलोड करायचे. हे बघा, हे आहे आपला मागचा व्हिडिओ ज्यामध्ये आपण बी एडचे अपलोड केलेलं आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता कोण्या पद्धतीने करायचं आहे. तर सेम प्रोसेस आहे, यामध्ये पण सेम प्रोसेस आहे, तेच प्रोसेस आहे, same to same C E T admit card हेच टाकायचं आहे आपल्याला. तरी पण आपण एकदा हा व्हिडिओ पाहून घेऊया. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला यायचं आहे मोबाईलचा गुगल क्रोमवर. हे बघा मित्रांनो, हे आहे आपलं मोबाईलमधलं क्रोम. ठीक आहे, यावर आल्यानंतर आपल्याला क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर क्रोम ओपन केल्यानंतर आपल्यासमोर CET, आपल्याला C E T admit card असं टाकायचं आहे. हे बघा, C E T admit card इथं पाहू शकता तुम्ही, जसं मी अगोदर टाकलेलं आहे C E T admit card. ठीक आहे, C E T admit card टाकल्यानंतर आपण याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपल्यासमोर एक असा इंटरफेस येईल. त्यामध्ये सर्वप्रथम जो वरतं आहे आपल्याला त्याला क्लिक करायचं आहे, State Common Entrance Test Cell. ठीक आहे, आपल्याला त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर <clears throat> आपल्यासमोर एक असं पेज येईल ज्यामध्ये पूर्ण डिटेल दिलेली राहणार आहे. त्यामध्ये डिटेलमध्ये बघा तुम्ही इथे पाहू शकता M H T C E T P C B group. ठीक आहे, इथे दिलेला आहे ॲडमिट कार्ड. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, इथे दिलेलं आहे ॲडमिट कार्ड, इथे तुम्ही हे पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला एम बी ए आणि एम एम एसचे पण दिलेले आहे. हे बघा, इथे तुम्ही हे पण पाहू शकता, हे बघ. ठीक आहे, तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आपल्याला पेजवर यायचं आहे. इथे इथे आपल्याला या पेजवर यायचं आहे. हे बघा, हे पेज आहे आपला, आपल्याला इथे यायचं आहे आणि C E T examination portal for दोन हजार पंचवीस ते सव्वीस आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर पूर्णपणे प्रोफाईल ओपन होऊन जाईल, ज्यामध्ये दिलेलं आहे एक असा इंटरफेस आपल्यासमोर आल्यानंतर आपल्याला इथे टाकायचा आहे साइन इन. साइन इनमध्ये जो काही तुम्ही ईमेल I D ठेवलेला आहे त्यामध्ये तो ईमेल I D तुम्हाला तिथे टाकायचा आहे. ते ईमेल I D तिथे टाकल्यानंतर आपल्याला जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला होता तो पासवर्ड तिथे टाकायचा आहे. तो पासवर्ड तिथे टाकल्यानंतर आपल्याला साइन इन करायचा आहे. हे बघा, साइन इन, हे इथं साइन इन आणि इथे मी टाकलेला आहे ईमेल I D आणि पासवर्ड. जोही पासवर्ड तुम्ही ठेवलेला असेल आणि जोही ईमेल I D तुम्ही या अगोदर जे वापरलेली असेल तेच आपल्याला इथे यूज करायचं आहे. ठीक आहे, तर आपण आता करूया साइन इन. ठीक आहे, साइन इन केल्यानंतर ॲटोमॅटिक तुमच्यासमोर एक प्रोफाईलचा पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण बघू, हे बघा, हे झालेलं आहे प्रोफाईल ओपन. ठीक आहे, त्यामध्ये इथे तुमचं नाव येईल, जो तुमचं नाव अगोदर रजिस्ट्रेशन करता वेळेस जे टाकलेलं आहे तो नाव इथे तुमचं येणार आहे. त्यामध्ये हे बघा, C E T registration profile आणि हेल्प डेस्क वगैरे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे hall ticket or admit card. हे बघा, तुम्ही इथं पाहू शकता hall ticket admit card. Hall ticket admit card इथे बघितल्यानंतर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणते तुम्ही जे पण फॉर्म भरले असेल, सध्या तर याचे आहे, हे बघा इथे medical education, higher education, agriculture education इथे दिलेले आहे. ठीक आहे, तर सध्या आपल्याला आत्ता M H T C E T P C B, ठीक आहे, हे पी सी एम आणि हे पी सी बी. तर सध्या पी सी बीचे आपण बघू. पी सी बीवर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक तुमचं हे डाउनलोड ॲडमिट कार्ड असं येईल. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा डाउनलोड ॲडमिट कार्ड. ठीक आहे, डाउनलोड ॲडमिट कार्ड आल्यानंतर ॲटोमॅटिक तुमचं इथे लोडिंग झाला. लोडिंग झाल्या झालं तुमचं एक ॲडमिट कार्ड डाउनलोड होईल. ॲडमिट कार्ड डाउनलोड झाल्यानंतर हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा हे. ठीक आहे, तर इथे इथून आपल्याला डाउनलोड करायचं आहे. हे डाउनलोड दिलेला आहे, ॲरो दिलेला आहे निळ्या कलरचा, त्याच्यामध्ये आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर आपण डाउनलोड करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. तुम्ही एखाद्या कॅफेवर जाऊन याची प्रिंट काढू शकता किंवा तुमच्याकडे जर प्रिंटर असेल तर तुम्ही स्वतः याची प्रिंट काढू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येक विद्यार्थ्यांकडे ही माहिती पोहोचली पाहिजे. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे, काही जास्त कठीण नाही, एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी कोण्या पद्धतीने डाउनलोड करायचं आहे ते सांगितलेलं आहे. इथपर्यंत आलेच आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय हिंद भावांनो.